आहे की ट्रक चालकचा संप मागे घेण्यात आलेला आहे आज तुम्ही वाहतूक संघटनेचे अध्यक्ष म्हणून सोलापूर मार्केट यार्डामध्ये संप कायम आहे म्हणून तुम्ही इथं सा सांगत आहात किंवा माहिती समोर आलेली आहे काय नेमकी संभ्रमावस्था म्हणजे कन्फ्युजन निर्माण झालेला आहे ट्रक चालकांमध्ये किंवा मोटर वाहन चालकांमध्ये तर काय नेमकं प्रकरण आणि तुम्ही संप कशाला कशाला तुम्ही कायम ठेवलं सांगू शकत मान्य गृह सचिवालयातर्फे जे मीटिंगमध्ये जे सांगण्यात आलेलं होतं त्यामध्ये संभ्रमित भा सर्व चालकांमध्ये आणि तिथून आपल्याला क्लिअरिफिकेशन असं कोणताही मिळालं नाही की बाबा हे जे हिट आणि रनचा कायदा आहे ते रद्द आहे म्हणून त्यांनी फक्त दोनच शब्दामध्ये हे सांगितलेलं आहे की हे कायदा आत्ता लागू नाही आणि हे सर्व चालकांना पण माहीत आहे की हे कायदा आत्ता लागू नये एक एप्रिलपासून लागू होणार आहे जसं की अमित शहा साहेबांनी संसदेत सांगितले होते त्याप्रमाणे आणि दुसरं हे की हे कायदा लावताना आम्ही संघटनाशी बोलू तर बोलायचं जर होतं तर आत्ता सध्या जे संघटना समोर होती त्यांच्याशी बोलायचं होतं आणि तुम्ही असं लेखी आश्वासन पण दिलेलं नाही की हे कायदा आम्ही रद्दच करू म्हणून तर जर तुम्ही कायदा रद्द करण्याचं लेखी आश्वासन दिलेलं नाही जर तुम्ही कायदा लावाय लावण्यासाठी संघटनाला बोलवायचं असेल तर मग आज जे चालक आज जे चालकांमध्ये भ्रम निर्माण झालेला आणि जे चालकांमध्ये आक्रोश आहे ते आक्रोश थंड झाल्यानंतर तुम्ही हे कायदा लागू करणार का आमचा प्रश्न हेच आहे तुम्ही जोपर्यंत स्पष्ट भूमिकेमधून सांगत नाही की बाबा हे कायदा रद्द झाला आहे तोपर्यंत वाहतूक संघटना संयुक्त महासंघ जे भूमिका घेतलेली आहे की चार तारखेपर्यंत बंद असणं ते भूमिकेवर ठाम आहे आणि चार तारखेपासून जे निर्णय येईल ते आपण बघू चार तारखेपर्यंत राज्यव्यापीमध्ये चार तारखेपर्यंत हे आलं होतं आणि आम्ही माननीय सी पी साहेबांना आणि इथले पोलीस स्टेशन वरिष्ठांना हे आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आम्ही रात्री तीन तारखेचे रात्री बारा ते चार तारखेपर्यंत आंदोलन करणार असा इशारा दिलेला आहे त्या निर्माप्रमाणे आम्ही ते आंदोलन पूर्ण करणारच आहे तुमच्या संपामध्ये किती जण सहभागी झाले किती और चालक आहे आमच्या सम आता हे तुम्हाला उद्या आज रात्री बाराच्या नंतर कळेलच तुम्ही स्वतः येऊन बघा की चालकांची काय भूमिका आहे तुम्ही चालकांना विचारता आज जे चालक एवढे थांबलेले हे चालकांना आज भ्रमित आहे चालक यांना स्पष्टपणे कु कुणाची भूमिका दिसत नाही आणि जोपर्यंत गृहमंत्रालयाकडून स्पष्ट भूमिका येत नाही तोपर्यंत हे चालक असंच रस्त्यावर उतरणं आणि पुढेही असं का आंदोलन चालणारच आहे सद्यस्थिती का सद्यस्थितीमध्ये कालपासून तर काम सर्व स्वतः मर्जीने काम बंद केलेलं आहे यांना संघटनेने सांगितलेलं नाही हे चालक जे आहेत स्वतः मर्जीने का म्हणजे त्यांच्यावर अन्याय झालेला आहे कोणती संघटनाला त्याचं सोसवायचं नाही ते चालकांना जाणीव झालेली आहे की हे कायदा आमच्यावर अन्याय म्हणून स्वतः का चालकांनी स्वतः बंद केलेला आहे आणि हे स्वतः बंदमध्ये ना महासंघाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे ऑल इंडिया असोसिएशन त्यांनी लेखी मध्ये पाठवायला पाहिजे त्यांनी त्यांना का, काय माहिती दिलेली आहे आणि पूर्ण त्यांनी तर स्पष्टपणे सांगायला पाहिजे ना प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे सचिव साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घ्यायला पाहिजे मीडियाला सांगायला पाहिजे काय अक्च्युअल झालं काय मीटिंग मध्ये दोन शब्दाची संदा, मिटिंग होती का ते आपल्याला पण ते बाईट वगैरे दिसलीच असेल मीडियावाल्यांना पण तर असं दोन शब्दात कोणता तोडगा निघत नाही सोलापूरात काही आमची चालकांना जबरदस्ती नाही आम्ही चालकांना फक्त जागृत करत आहे चालकांना त्यांचे ते चाल बंद ठेवायला पाहिजे आमची त्यांच्यावर जबरदस्ती नाही आम्ही फक्त त्यांना जागृत करण्याचं काम करणार आहे आंदोलनच्या मार्गाने